Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूयात दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
पीएम किसान योजनेचा हप्ता रखडल्याने शेतकऱ्यांचे टोकाचे पाऊल, थेट गाठले कृषी कार्यालय. कितीही भांडण लावण्याचा प्रयत्न केला तरी काही होणार नाही, जागा वाटपावर सतेज पाटलांचं वक्तव्य. लोकसभेला आपल्या जास्त जागा मिळायला हव्या होत्या, पण महाविकास आघाडीच्या एकीसाठी दोन पावले मागे आलो, शरद पवारांचं वक्तव्य. जीव गेला तरी चालेल, आम्ही तुमच्यासोबत, ओबीसींचा छगन भुजबळांना शब्द. बीडमध्ये आंदोलन अखेर मागे. राज्यभरात सरकारविरोधात काँग्रेस आक्रमक. नागपूर, पुणे, अकोला, अमरावतीसह इतरत्र काँग्रेसचे चिखलफेक आंदोलन. आरक्षणाच्या मुद्द्यावरून ओबीसी आणि मराठा आमनेसामने, देवेंद्र फडणवीसांची पहिली प्रतिक्रिया. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या तयारीला सुरुवात, निवडणूक आयोग कामाला लागला. मनोज जरांगे तुम्हाला आरक्षणातले शून्य नॉलेज, जरा अभ्यास करा, लक्ष्मण हाकेंचा हल्लाबोल. ओबीसी आंदोलनामागे येवलेवाले, राजकीय करिअर उठवले नाही तर नाव बदलतो, जरांगे भुजबळांवर बरसले. कुणबी नोंदी रद्द करा, लक्ष्मण हाकेंच्या मागणीवर मनोज जरांगे चांगले संतापले. जिथे पाऊस तिथे पोलीस भरती पुढे ढकलली, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. स्थानिक निवडणुकांना मुहूर्त मिळेना, सहकारी संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलल्या. बिहार सरकारचे आरक्षण कोर्टाने फेटाळले, मराठा आरक्षण टिकेल का? विनोद पाटलांनी सांगितले पर्याय. माझ्याच मुलीचे नाव पदवीधर यादीतून वगळले, अनिल परबांचा निवडणूक आयोगावर गंभीर आरोप. रामदास कदम बेजबाबदारपणे बोलत आहेत, सीएम शिंदेंनी समज द्यावी, अजित पवार गट आक्रमक. दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करू नाहीतर उमेदवार पाडू, मनोज जरांगे पाटलांचा पुन्हा नवा इशारा. नियमबाह्य प्रवेश देणाऱ्या महाविद्यालयाला सत्तावीस लाखाचा दंड, महाविद्यालयाच्या मुजोरीला बसणार चाप. लक्ष्मण हाकेंच्या शिंदे सरकारकडे या चार मुख्य मागण्या, सरकार काय भूमिका घेणार?
संत मुक्ताईच्या पालखीने बैलजोडीच्या साहाय्याने चढला प्रसिद्ध राजूर घाट, पालखीला पंढरपुरात प्रथम प्रवेशाचा मान. आंदोलन कसं करावं हे लक्ष्मण हाकेंकडून शिका, पंकजा मुंडेंचा रोख कुणाकडे? शक्तिपीठासाठी भूसंपादन करणार नसल्याचा आदेश नाही, लढ्यात फूट पडण्यासाठी मंत्र्यांकडून दिशाभूल, राजू शेट्टींचा हल्लाबोल. देशात टोमॅटोच्या दरात मोठी वाढ, सतरा राज्यात गाठलं अर्धशतक. कोकण रेल्वेने प्रवास करणाऱ्यांसाठी खुशखबर, दुहेरीकरणाला वेग, गाड्यांची संख्या वाढणार.
Sahyadri टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.